सर्वांना नमस्कार. जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण बघत आहोत अध्याय पहिला म्हणजेच अर्जुन विषाद योग. आज आपण बघणार आहोत श्लोक क्रमांक तीन. श्लोक पश्यैतां पाण्डुपुत्राणामाचार्य महतीं चमूं व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येण धीमता तव शिष्येण धीमता. आता श्लोकाचा अर्थ पाहूयात. पश्य म्हणजे पहा, एताम म्हणजे ही, पांडुपुत्राणाम म्हणजे पांडूच्या पुत्रांची, आचार्य म्हणजे हे आचार्य, महतीम म्हणजे विशाल, चमूम म्हणजे सैन्यदल, व्यूढाम म्हणजे व्यूहरचना, द्रुपदपुत्रेण म्हणजे द्रुपदपुत्राने, तव म्हणजे तुमचा, शिष्येण म्हणजे शिष्य, धीमता म्हणजे अत्यंत बुद्धिमान. श्लोकाचा संपूर्ण अर्थ, हे आचार्य, तुमचा बुद्धिमान शिष्य द्रुपदपुत्र याने कौशल्याने रचलेली ही विशाल पांडवसेना पहा. जेव्हा दुर्योधन गुरु द्रोणाचार्यांजवळ गेला आणि त्यांच्याशी बोलू लागला तेव्हा तो द्रोणाचार्यांना म्हणाला की तुमचा बुद्धिमान शिष्य द्रुपदपुत्र याने कौशल्याने रचलेली ही विशाल पांडवसेना पहा. दुर्योधन मुत्सद्दी होता. त्याला आपले श्रेष्ठ ब्राह्मण सेनापती द्रोणाचार्य यांच्या चुका दाखवून द्यायच्या होत्या, म्हणून तो अशा प्रकारे बोलण्यास प्रारंभ करतो. द्रौपदीचे पिता म्हणजेच राजा द्रुपद आणि द्रोणाचार्य हे एकाच गुरुकुलामध्ये शिकत होते, परंतु त्या दोघांचे राजनैतिक कारणावरून भांडण झाले होते आणि भांडणाचा परिणाम म्हणून द्रुपदाने एक मोठा पुत्रकामेष्टी यज्ञ केला, ज्यात त्याने द्रोणाचार्यांचा वध करू शकेल असा पुत्र प्राप्त करून घेतला. त्याचेच नाव धृष्टद्युम्न.
द्रोणाचार्य धृष्टद्युम्नाच्या जन्माचे प्रयोजन जाणून होते, तरीही त्यांनी त्याचा शिष्य म्हणून स्वीकार केला होता. कारण द्रोणाचार्यांना मारण्यासाठी ज्या प्रकारची अस्त्र आणि शस्त्रविद्या आवश्यक होती ती फक्त गुरु द्रोणच देऊ शकत होते. त्यामुळे त्यांनी धृष्टद्युम्नाचा शिष्य म्हणून स्वीकार केला होता. द्रोणाचार्य हे उदार ब्राह्मण होते, त्यामुळे गुरु व उदार ब्राह्मण या नात्याने स्वतःकडील सर्व प्रकारच्या युद्धकला धृष्टद्युम्नाला शिकवण्यात द्रोणाचार्यांनी कुठलीच कसर ठेवली नाही. द्रोणाचार्य हे कौरव व पांडव दोघांचेही गुरु होते, परंतु द्रोणाचार्य युद्धावेळी कौरवांचे सेनापती झाले आणि धृष्टद्युम्न पांडवांचा सेनापती झाला होता. आणि त्याने म्हणजेच धृष्टद्युम्नाने द्रोणाचार्यांकडून प्राप्त केलेल्या युद्धकलेनुसारच पांडव सेनेची व्यूहरचना केली होती. दुर्योधन हा मुळातच दुष्ट आणि कुटील राजकारणी आहे, त्यामुळे इथे दुर्योधन धृष्टद्युम्न हा द्रोणाचार्यांना त्यांचाच शिष्य असल्याची आठवण करून देतो आणि म्हणतो की आचार्य, तुमच्या या बुद्धिमान शिष्याने केलेली व्यूहरचना पहा. पांडवांच्या सेनेला विशाल सेना म्हटले. खरे तर पांडवांचे सैन्य सात अक्षौहिणी आणि कौरवांचे सैन्य अकरा अक्षौहिणी, म्हणजेच पांडवांच्या सेनेच्या दीडपट कौरवांची सेना आहे. तरीही पांडवांच्या सेनेला विशाल सेना म्हटले आहे. यावरून दुर्योधनाचा कुटील स्वभाव आपल्या लक्षात येतो. धृष्टद्युम्नाचा द्रुपदपुत्र असा उल्लेख करून दुर्योधन द्रोणाचार्यांच्या व राजा द्रुपद यांच्या शत्रुत्वाची आठवण करून देत आहे. तसेच धीमता म्हणजे अत्यंत बुद्धिमान असा तुमचाच शिष्य आहे असे खोचकपणे डिवचण्यासाठी उल्लेख करत आहे. द्रोणाचार्यांच्या अहंकाराला ठेच पोचावी आणि त्यांनी युद्धाला प्रवृत्त व्हावे व कुठलाही सौम्यपणा दाखवू नये म्हणून दुर्योधन उपरोधिकपणे असे बोलत आहे. पांडव हे द्रोणाचार्यांचे प्रिय शिष्य होते, त्यामुळे युद्ध करताना त्यांच्या विरुद्ध कोणताही सौम्यपणा दाखवू नये असे दुर्योधनाला वाटत होते. म्हणून द्रोणाचार्यांनी कुठलीही तडजोड न करता दक्ष राहावे म्हणून दुर्योधनाने त्यांची ही चूक लक्षात आणून दिली. कारण सौम्यपणा युद्धात पराभूत होण्यास कारणीभूत ठरू शकतो.
असे दुर्योधनाला वाटत होते. त्यामुळे त्याने थोडक्यात द्रोणाचार्यांना इशारा दिला की त्यांनी पांडवांच्या बाबतीत कुठल्याही प्रकारचा सौम्यपणा दाखवू नये. यावरूनच त्याच्या स्वभावाचा आपल्याला अंदाज येऊ शकतो. म्हणून जेव्हा दुर्योधन द्रोणाचार्यांशी बोलण्यासाठी गेला तेव्हा तो द्रोणाचार्यांना म्हणतो की तुमचाच शिष्य असलेला द्रुपदपुत्र याने रचलेली ही विशाल पांडवसेना पहा. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानन्दौ वासुदेवौ व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद.